Saif Ali Khanवर हल्ला करणारा आरोपी हा बांगलादेशी असल्याचा संशय असल्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी केली जाणार आहे. या आरोपीला भारतामध्ये वास्तव्याला कुणी मदत केली, हाऊसकीपिंग एजन्सीमध्ये त्याला काम मिळालं कसं, तसंच त्यासाठी त्यांना कागदपत्र कशी मिळवली, या संदर्भातला पोलीस आता तपास करणार आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, काय नेमका तपास सध्या सुरू आहे?
आपण बघितलं की Mumbai पोलिसांनी हे स्पष्ट केलेलं आहे की हा आरोपी बांगलादेशी असल्याचा त्यांना संशय आहे. जवळपास खात्री पटत चाललेली आहे की या आरोपीचं मूळ हे भारतीय नसून तो बांगलादेशातून आलेला आहे. जर तो बांगलादेशी असेल तर भारतात इतके दिवस राहण्यामागे त्याला नेमकी मदत केली कोणी, कोणत्या एजन्सीकडून त्याने भारतीय बनावटीची कागदपत्र बनवून घेतलेली होती, याचा तपास होणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासोबतच पोलिसांनी आणखी एक माहिती दिली, ते म्हणजे तो हाऊसकीपिंगचं काम करत होता. तो ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणच्या मालकाने त्यांना कोणती तरी कागदपत्र बघूनच कामावरती ठेवून घेतलेलं असेल, त्याच्यामुळे या हाऊसकीपिंगची जे मालक आहेत त्यांची चौकशी सुद्धा होणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे. सगळ्यात महत्त्वाचं की अशा अनेक एजन्सीज लहान मोठ्या कार्यरत असतात, काही स्लीपर सेल्स कार्यरत असतात की जे बांगलादेशी घुसखोरांना भारतामध्ये अगदी सहजपणे प्रवेश मिळवून देतात आणि त्या ठिकाणी राहण्यास सुद्धा मदत करतात. त्यामुळे अशा प्रकारची बनावट कागदपत्र मिळवून देणाऱ्या किंवा अशा प्रकारची कोणतीही मदत देणाऱ्या एजन्सी किंवा तसं कोणतं मोठं रॅकेट या हल्लेखोराच्या मागे कार्यरत आहे का, त्याला मदत करतंय का, याचा तपास होणं सुद्धा गरजेचं आहे. कारण या संपूर्ण पत्रकार परिषदेतून जर सगळ्यात मोठी आणि धक्कादायक माहिती कोणती समोर आली असेल तर हा आरोपी बांगलादेशी असल्याचा मोठा संशय पोलिसांना आहे, हीच ती माहिती आहे. त्याच्यामुळे या संशयाची पुष्टी पोलीस लवकरात लवकर करतायत. त्याच्या बोलण्या वागण्यावरून सोबतच त्याच्याकडे असलेल्या साहित्यावरून तो बांगलादेशी आहे असं आम्हाला समजतंय असं पोलिसांनी पत्रकार परिषद घेताना केलेलं वक्तव्य आहे. त्यामुळे आता हाच धागा पकडून काही मोठं रॅकेट हाताशी लागतंय का पोलिसांच्या हे बघणं महत्त्वाचं आहे. सोबतच जर हा बांगलादेशी घुसखोर असेल तर त्यांच्या रडारवरती बॉलिवूडमधले सेलिब्रिटी आहेत का याचा तपास होणं सुद्धा गरजेचं आहे. त्या अँगलने सुद्धा आता तपासाची दिशा जाऊ शकते. त्यामुळे Saif Ali Khanच्या सोबतच इतर बॉलिवूडमधल्या सेलिब्रिटीजच्या घराची काही रेकी अशा प्रकारचे बांगलादेशी घुसखोर करतायत का आणि करत असतील तर ते केवळ चोरीच्या हव्यासापोटी करतायत, पैशाच्या हव्यासापोटी करतायत की त्यामागे आणखी कोणतं मोठं कारण आहे याचा देखील तपास आता सुरू आहे.
धन्यवाद मनश्री आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.